हृदय हे आपल्या शरीराचा असा अवयव आहे ज्याच्या सहकार्याशिवाय शरीर जिवंतच राहू शकत नाही. हृदयविकाराची शिकार ठरलेल्या आराध्याचा जसा संघर्ष सुरू आहे तसाच संघर्ष केलाय सोलापुरातल्या श्रद्धाने आणि ती जिंकली सुद्धा. पाहूया शिवकुमार पाटील यांचा हा रिपोर्ट.
कुणी हृदय देतं का हृदय? #सेव्ह आराध्या. गेले काही दिवस सोशल मीडियावर ही हाक देण्यात येते आहे ती या चिमुकलीला वाचवण्यासाठी, कारण 3 वर्षाच्या आराध्यावर हृदयरोपणाची शस्त्रक्रिया करायची आहे. काहीशी अशीच घटना घडली आहे सोलापूरच्या श्रद्धासोबत. श्रद्धाला जन्मताच भयंकर हृदयविकाराचा विळखा पडला आणि 2 महिन्यांपूर्वी असा प्रसंग आला की श्रद्धावर उपचार करण्याला जरासा उशीर होणंही तिच्या जीवावर बेतलं असतं.
त्याला इंग्लिशमध्ये टेट्रॉलॉजी ऑफ फॅलो असं म्हणतात. म्हणजे 4 आजारांचं एकत्रीकरण आहे. त्याच्यामध्ये तिच्या हृदयामध्ये छेद होता, वरच्या कप्प्यांमध्ये छेद होता, खालच्या कप्प्यांमध्ये छेद होता आणि तिची जी शुद्ध रक्ताची वाहिनी होती ती हृदयाच्या अशुद्ध आणि शुद्ध दोन्ही कप्प्यांशी जोडली गेलेली होती. त्याचबरोबर फुफ्फुसाकडे रक्त वाहून घेणारी जी रक्तवाहिनी होती ती सुद्धा चोकअप किंवा बंद झाली होती. त्यामुळे फुफ्फुसाकडे रक्त शुद्धीकरणासाठी जात नव्हतं आणि शुद्ध आणि अशुद्ध रक्त मिक्स होत असल्यामुळं तिचं ऑक्सिजन फक्त 80-82% होतं आणि त्याच्यावरती जगून होती.
घरची बेताची परिस्थिती आणि त्यात समोर इतकं मोठं संकट उभं राहिलेलं बघून आई वडील घाबरले. एकीकडे पैशांसाठी संघर्ष उभा राहिला आणि दुसरीकडे लेकीच्या काळजीचा.
अजून तपासायचे, अजून टाकी काढल्या नाही, अजून पट्टी आहे सगळं. अजून महिन्याला महिन्याला अजून आठवड्याला 2 वेळाला जायला पडते. अजून ड्रेस हे करते, तर गोळी, औषध, इंजेक्शन. तर काम नाही, काय नाही. एवढं किती आठवड्याला 1500-1800 एवढंच पगार येतो. आम्ही काय करत नाही, काय नाही, घरात बसते. फक्त किती 100-200 टावल शिवते घरात आहे.
पण श्रद्धाच्या आईला गावातल्या लोकांची साथ मिळाली आणि सुरू झाला श्रद्धाच्या पुनर्जन्माचा प्रवास.
माझ्या हृदयाचा कुठंतरी ठोका चुकला आणि मला असं वाटलं की आपण थोडासा पुढाकार घेऊन ह्या खूप मोठ्या अडचणीवर मार्ग काढला पाहिजे. आणि मग अडचणीवर मार्ग काढण्यासाठी मग काय करायला हवं, आपल्या छत्रपती शिवाजी सर्वोपचार रुग्णालय सोलापूरमध्ये दाखल केलं आणि एक 18 तारखेला मी श्रद्धाचं 2D वगैरे मार्कंडे रुग्णालयामध्ये केलं.
शाळेतल्या शिक्षकांनी पैसे जमा केले, सरकारी योजनेतून थोडा निधी उभा राहिला. हृदयावरच्या शस्त्रक्रियेला दानशूर हातांची मदत मिळाली आणि श्रद्धाच्या हसण्याने पुन्हा हे घर जिवंत झालं.
श्रद्धाला तर पुनर्जन्म मिळालाय, पण आराध्याचा संघर्ष अजून संपलेला नाहीये. आराध्याच्या हृदयापासून निघालेली हाक जेव्हा तुमच्या काळजापर्यंत येऊन पोहोचेल तेव्हाच तिचाही संघर्ष संपून पुनर्जन्माचा प्रवास सुरू होईल. शिवकुमार पाटील, ABP MAJHA, सोलापूर.